नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, मानवी जीवन हे नैसर्गिक आहे. आपल्या जबाबदाऱ्या आपण कृत्रिम वाढवतो आणि आपल्या कृत्रिम जबाबदाऱ्या आहेत. लग्न होतं, मुलं बाळं होतात आणि आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा यासाठी पैसे लागतात. मुलांचं शिक्षण, मुलींचं लग्न, घर घेणे, जागा घेणे ह्या मोठ्या गरजा आहेत. ह्याच्यासाठी जर प्लॅनिंग नाही केलं तर ह्या गरजा कधी आपल्याला भागू शकत नाहीत मित्रांनो. त्यासाठी प्लॅनिंगच करावं लागतं, कारण हे छोट्या गरजा नाहीत. घर घ्यायचे चाळीस पन्नास लाख रुपये लागतील, मुलांचं शिक्षण वीस पंचवीस लाख रुपये लागतील, लग्न दहा वीस लाख रुपये लागतील. आणि आपण नैसर्गिक आहोत आणि जबाबदाऱ्या आपण वाढवलेल्या आहेत. तर ह्याच्यासाठी आपल्याला काहीतरी प्लॅनिंगच करावं लागेल. आणि ही प्लॅनिंग जर बँकेत केलं, पोस्टात केलं, mutual fund, share market, S I P, तर काय होतं, धोका होतो. कारण ह्या गुंतवणुकीमध्ये गुंतवणूक वाईट नाही, गुंतवणुकीमध्ये ॲडव्हान्स गॅरंटी नाही, पुढची गॅरंटी कसलीच नसते. आता बघा, बँकात, पतपेढ्यात, मल्टी मार्केटिंग कंपन्यामध्ये तर पैसे मिळायची सुद्धा गॅरंटी नाही. आपण जे भरलेले ते परत मिळतील गॅरंटी नाही. इंटरेस्ट वाढून तर तो भाग वेगळाच आहे. शंभर टक्के असं घडत नाही, परंतु जास्तीत जास्त प्रमाण वाढत चाललेलं आहे. कित्येक बँका बंद पडतात, मल्टी मार्केटिंग कंपन्या बंद पडतात आणि आपल्याला भरलेले पैसे मिळत नाहीत. परंतु आपल्यासाठी एक गोल्डन चान्स आहे L I C of India. L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. इथं थोडे पैसे भरून जास्त लिहून दिले जातात, गॅरंटेड. आणि आपल्याला हा एकमेव वरदान आहे मित्रांनो, L I C of India आणि मेडिक्लेमची स्टार हेल्थची पॉलिसी. कारण जीवनामध्ये संकटं कधी येतील सांगता येत नाही, किती छोटी मोठी असतील सांगता येत नाही, परंतु त्यासाठी फार मोठी गॅरंटी मिळते. आणि माणसाचं जीवन जसं जसं माणूस मोठा होईल तसं तसं शारीरिक वेदना, व्याधी तयार होतात, शरीराचे पार्ट नीट काम करत नाहीत, त्यांची कार्यक्षमता कमी होते. आणि आपल्याला जसं डोळे कमी दिसू लागलं की आपण चष्मा घेतो, नंबरचा घेतो, आपण नेहमी चष्मा पण बदलतो, नंबर वाढतो आणि शरीर थकतं. असं हे नैसर्गिक क्रिया आहे, ह्याला तुम्ही थांबवू शकत नाही किंवा हे आपण ह्याच्यावर नियंत्रण पण आणू शकत नाही. परंतु मित्रांनो, दुसरी एक गोष्ट आहे, आपल्याला प्रॉब्लेमसाठी सोल्युशन पण आहे, परंतु वेळेच केलं पाहिजे. जसं पैसे ठेवत गेले तर काय होतात, वाढत जातात आणि पैसे आपल्याला सपोर्ट करतात. जसं आपल्याला बारीक अक्षर दिसत नसेल तर आपण चष्मा वापरतो ना, तसाच प्रकार आहे. म्हणजे आपण डोळे तर आपण एकदम नवीन बनवू शकत नाही, परंतु त्याच्यातलं जे डिफेक्ट आहे ना तो दूर करून आपल्याला काम व्यवस्थित होतं. त्याच्यासाठी पैसा ठेवणं गरजेचं आहे. पैसे जर बचत केले एल I C of इंडियामध्ये तर नेहमी वाढत असतात आणि आपल्याला आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक अडचणी आणि शारीरिक अडचणी पण आपल्याला पैशानं दुरुस्त करता येतात. मेन पैसा आहे. जसं मानसिक टेन्शन, शारीरिक त्रास आणि आर्थिक त्रास, असे जे त्रास आहेत ते आपल्याला पैशाचा त्रास कमी केला की ऑटोमॅटिक दोन्ही त्रास आपल्याला मानसिक टेन्शन कमी करता येतं आणि शारीरिक जे व्याधी आहेत, त्रास आहे, त्याच्यावर आपल्याला पैशाच्या माध्यमातून मदत करता येते. जसं आजारी पडलं किंवा काही शारीरिक प्रॉब्लेम असेल तर पैसे लागतात ना, पैसे दिल्यामुळे त्या आपल्याला कमी करता येतात, त्या वेदना कमी करता येतात आणि त्रास कमी करता येतो पैशामुळं. म्हणजे पैशाचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, ते सोडवला तर आपल्याला आयुष्यामध्ये आपल्या अडचणी दूर करता येतं, प्रॉब्लेम कमी करता येतात. आणि माणूस हा नैसर्गिक आहे, दिवसेंदिवस शरीर हे थकत जातं, शारीरिक त्रास कमी करता येत नाही, काही प्रमाणात करता येईल मेडिकल लाईनमधनं, परंतु शारीरिक त्रास होणारच आहे. शरीराची पार्टची कॅपॅसिटी कमी होते आणि हे नैसर्गिक आहे. परंतु आपल्याला पैसे ठेवत गेलं तर आपले पैसे वाढत जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला दिलासा मिळतो. मित्रांनो, काही गोष्टी नैसर्गिक असतात, त्याचा त्याला आपण योग्य वेळी त्याचं प्लॅनिंग केलं तर आपल्याला त्याच्यापासून दिलासा मिळतो. जसं माणूस नोकरीला लागला, व्यवसाय करत असेल तर एक दिवस म्हातारा होणार, ही खोटी गोष्ट नाही. आणि त्यानंतर तुम्ही जे बचत केलेले पैसे वाढून तुम्हाला मदत करत असते, म्हणजे आपले जे प्रॉब्लेम आहे त्याची सोल्युशन होतं त्याचं. आणि आपण जर असे करायला उशीर केला बचत करायला आणि चुकीच्या ठिकाणी जर केलं तर काय होईल, नंतर त्रास होईल, पश्चाताप होईल. असं बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये घडत असतं मित्रांनो. आणि आपण खरं आणि खोटं हेच कळणं गरजेचं आहे आणि कळूनसुद्धा योग्य वेळी आपण ॲक्शन उचलणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना माहिती तर असतं, आता अभ्यास केल्यावर मार्क मिळतात, रुग्णांना ट्रीटमेंट घेतली तर आजार दुरुस्त होईल, हे सगळ्यांना माहिती आहे. शाळा शाळा कॉलेजमध्ये आपण शिक्षण चांगलं घेतलं तर आपल्याला फायदा होईल, हे सगळ्यांना माहिती आहे. पण मग असं का होतं? माहिती असून चालत नाही मित्रांनो, ॲक्शन करावं लागते आणि नेहमी कंटिन्यू सातत्यानं पाठपुरावा केला पाहिजे चांगल्या गोष्टीचा. चांगली गोष्ट आज केली आणि उद्या सोडून दिली तर असं चालत नाही. जसं शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला सतत चांगले मार्क मिळाले तर काय होईल, शेवटी आपला फायदा होतो. आपल्याला हॅबिट लागते, चांगलं काम करायची सवय लागते आणि शरीराच्या इंद्रियाला पण आपण एक प्रकारची सवय बनवून ठेवतो आणि त्याच्यामुळे आपल्याला फायदा होतो. आणि काय होतं, शेवटी आपल्याला चुका कळून उपयोग होत नाही मित्रांनो, कधी पण चुका वेळीच दुरुस्त केल्या तर त्याचा फायदा होतो.
आता L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे. इथं आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. पूर्वी असे प्लॅन नव्हते, आज आहे तर संधी आहे. आणि भारतामध्ये व्याजदर कमी होत आहे. आपण बघा, पंधरा वीस पंचवीस वर्षापूर्वी चौदा टक्के इंटरेस्ट रेट होतं बँकेमध्ये, आता सेवन पर्सेंट आहे, म्हणजे अगदी हाफ झालेला आहे, फिफ्टी पर्सेंट झालेलं आहे. अजून तुम्हाला सांगतो, दहा पंधरा वर्षानं दोन तीन टक्के व्याजदर होईल. त्यावेळेस काय करणार, आठ टक्के जे इंटरेस्ट देणार आहे गॅरंटेड, जे एल I C of इंडियाकडे योजना आहेत ते बंद होणार. कारण मार्केटमध्ये जर व्याजदर कमी झालं तर त्या संस्थेला देणाऱ्यासाठी परवडणार नाही ना. आज ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो. L I C of India life time guarantee देते. थोड्याच दिवसात हे प्लॅन बंद होणार आहेत, कारण आपल्याला उत्तर शोधता येतं की आयुष्यभर गॅरंटी देणं त्यांना परवडणार नाही. नुसती गॅरंटी नाही आठ टक्केची, दहा टक्क्याचा पण प्लॅन आहे जीवन उत्सव आणि आठ टक्क्याचा जीवन उमंग. हे दोन्ही प्लॅन थोड्या दिवसातच बंद होतील, कारण एवढं इंटरेस्ट रेट देणं परवडणार नाही. आणि त्याच्यात इन्शुरन्स परत द्यायचे आणि दरवर्षी इन्शुरन्स कवर वाढीव दराने मिळणार आहे. मित्रांनो, संधीचं सोनं करायचं आपल्याच हातात असतं. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन भविष्याचा विचार करून प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. जर असं नाही केलं तर फक्त आठवण राहील आणि त्याचे परिणाम आपल्या जीवनावर होतील. जसं बऱ्याच व्यक्तींना कळतं ना, आपण शाळा शिकली असती तर, मोठी डिग्री केली असती तर, काही व्यक्तीला वाटतं मी पैसे ठेवले असते तर, काही व्यक्तींना वाटतं मी जागा घेतली असती तर, मग थांबवलं होतं कुणी? मित्रांनो, योग्य वेळी आपल्याला सांगणारा माणूस म्हणजे आपल्यासाठी एक फार मोठं पुण्याचं काम असतं. आपल्याला एक आपण पुण्य केल्यामुळेच आपल्याला चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन मिळतं आणि त्याचं महत्त्व आणि त्याचा फायदा करून घेता आला पाहिजे. बऱ्याच वेळेस चांगल्या गोष्टीचं महत्त्व पटत नाही बऱ्याच व्यक्तीला, आणि पटलं तरी टेम्पररी पटतं आणि नंतर ते चांगलं कार्य केलं जात नाही, त्याच्यामुळे नंतर पश्चाताप होतो. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यामध्ये तुम्ही जेवढ्या चांगल्या गोष्टी करताल, जेवढा चांगला विचार कराल आणि जेवढं चांगलं काम कराल, हे स्वतःसाठी फायद्याचं असतं, हेच कळत नाही बऱ्याच व्यक्तींना. आता हे जे समाजाला होतात ते साईड इफेक्ट असतात मित्रांनो. जसं कोरोनामध्ये एकापासून दुसऱ्याला कोरोना होत होता, तसंच आहे. आपण जर चांगलं वागलो, चांगलं काम केलं तर आपल्या साईड इफेक्ट समाजाला होतात, चांगले इफेक्ट होतात, ते गुड इफेक्ट. आणि आपण जर चुकीचं काम केलं तर कोणाचं तर नुकसान होतं. मित्रांनो, शरीराला चांगलं सवय लावून घेतली पाहिजे, चांगली शिस्त लावली पाहिजे आणि चांगलं कार्य सतत केलं पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच व्यक्ती चांगलं कार्य करायला टाळाटाळ करतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो पुढे. आता बघा, भारताची लोकसंख्या जगात नंबर वन झाली आहे आणि पेन्शन पण नाही, पैसे ठेवायला नको वाटतात, ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी जिथं कसलीच गॅरंटी नाही. मित्रांनो, आपण जे निर्णय घेतो आणि आपण जे काम करतो त्याचंच फळ आपल्याला मिळत असतं. हे निसर्गाचा नियम आहे. जसं शेतामध्ये ज्वारी बाजरी पेरली तर बाजरी पेरली तर बाजरीच उगवणार, ज्वारी पेरली ज्वारी उगवणार. तसंच आहे, तुम्ही जे कर्म कराल ते तुम्हाला नक्की मिळत असतं. हे निसर्गाचा नियम आहे. त्यासाठी आपण चांगलं कार्य केलं, कष्ट भरपूर घेतले पाहिजे, सतत काम केलं पाहिजे आणि आपण निर्व्यसनी राहिलं पाहिजे. मित्रांनो, व्यसनामध्ये माणसाची शरीराची बरबादी होते आणि पैशाची बरबादी होते आणि समाजामध्ये किंमत पण राहत नाही. हे लोकांना शेवटच्या स्टेजला कळायला लागतं बरेच लोकांना. मित्रांनो, आपला फायदा काय हे नेहमी आपण बघितलं पाहिजे आणि फायद्यामध्ये आपल्या फायद्यामध्ये दुसऱ्याचा पण फायदा असतो आणि आपल्याकडनं काही शिकायला मिळतं दुसऱ्या व्यक्तीला. आपण चांगलं वागला तर आपण रोल मॉडेल बनतो आपण आणि दुसऱ्या व्यक्तीला इनडायरेक्टली फायदा होतो आपला. आता बघा, पुण्यामध्ये हगवणे कुटुंबामध्ये काय झालं, त्या लेडीजनं सुसाईड केल्यामुळे बघा ती संगती कुणाच्या करत होते आणि संगतीमुळं काय झालं हे बघा. म्हणून नेहमी चांगल्या व्यक्तीची संगत केली पाहिजे. कारण काय होतं, कळत नकळत माणूस चांगला पण बनतो आणि बरबाद पण होतो मित्रांनो. जसं एका टोपलीमध्ये वीस कांदे असतील, एक नासला तर ते हळूहळू सगळे नासून जातात, अख्खी टोपली खराब होऊन जाते. तसंच आहे मित्रांनो, समाजामध्ये आपल्याला फक्त कुणाला आपण दोष न देता, कुणाला वाईट न बोलता आपण फक्त मनात विचार करून आपण ॲक्शन उचलली पाहिजे. बऱ्याच लोकांना हेच जमत नाही, आपण तोंडानं बोलून काही उपयोग होत नाही. चांगल्या व्यक्तीचं जे अनुकरण करायचं ते आपल्या मनानं करायचं असतं, सांगायची गरज नाही पडली पाहिजे आणि आपल्याला फायदा होतो. त त्रास जरी झाला तरी चालेल, परंतु चांगल्या गोष्टी कुठल्याही करताना त्रास होतो. सुरुवातीला त्रास आणि नंतर फायदा असंच असतं. जसं शाळा कॉलेजमध्ये जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना आयुष्यभर त्याचा फायदा होतो, चांगली डिग्री मिळते, चांगलं पॅकेज मिळतं, मानसन्मान मिळतो. मित्रांनो, सगळ्या बाजूने आपला फायदा होतो. ज्यावेळेस आपण त्रास घेतो त्यावेळेस नंतर फायदा होतो. आता गर बरेच व्यक्ती, बरेच विद्यार्थी अभ्यास करत नाही, त्यांना आयुष्यभर कमी पॅकेज मिळतं, कमी पैशाची नोकरी करावं लागतं. मग ही हे वेदना वाढत जातात. वेदना सुरुवातीला मजा केली तर नंतर सजा होते. बघा ना, काही काही गुन्हेगार गुन्हा करतात, नंतर कुठं असतात ते, काही अपहरण करतात, काही काही खंडणी गोळा करतात. मित्रांनो, दुष्य करते कधीच करू नये, त्याच्यातनं कुणाचंच भलं झालं नाही. रामायणात सुद्धा बघा ना, रावण इतका मोठा विद्वान होता तर शेवटी काय झालं, कुणाचंच भलं होत नाही मित्रांनो. चांगदेव बघा, आपल्याला हे सगळं रामायण महाभारतात सगळं बघायला मिळतं मित्रांनो. आणि आता कलियुगात पण आपण पाहतोय आजूबाजूला, कधीही चा चुकीचा विचार मनात येऊ पण नाही आणि करू पण नाही चुकीच्या गोष्टी, त्याच्यातनं कुणाचंच भलं नाही मित्रांनो. स्वतःचा तर सर्वनाश होतोच, परंतु आपल्या संगत जे संगतीला जे असतील आपल्या आजूबाजूला त्यांचं पण नुकसान होतं. परमेश्वरानं आपल्याला विचार दिले, मन दिलेलं आहे, एक आयुष्य दिले, परत मिळणार आहे का माहिती नाही. ह्याचं सोनं करायचं आपल्याच हातात आहे. आणि आता तर मित्रांनो देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आपल्या भारताला, फक्त आपल्याला ते टिकवायचे आणि चांगलं वागायचे. आता मला सांगा, पैसे लागणारे तरी ठेवले जात नाही, ठेवले तर चुकीच्या ठिकाणी.
आता एस आय पी शेअर मार्केटमध्ये कंपनी सांगते, म्युच्युअल फंड सांगते, सब्जेक्ट टू मार्केट, आणि बरेच व्यक्ती म्हणतात की गॅरंटेड. मग आपल्याला हे जर कळत नसेल तर पुढे कसं काय कल्याण होणार मित्रांनो? आता आपण नैसर्गिक आहोत, आप आपण किती दिवस जगणार आहेत माहीत नाही. आपल्या मुलाबाळांचे शिक्षण, लग्न, जबाबदारी आहेत का नाही आपल्यावर? मग आपण इन्शुरन्स काढल्यानंतर काय होईल? मोठी गॅरंटी मिळेल आपल्याला. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, नवीन प्लॅनमध्ये लोन मिळतं. आणि आता तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. भारत सरकारची संस्था आहे L I C of India, ही एक वरदान आहे आपल्यासाठी. आपण ते केलं पाहिजे तर आपल्याला त्याचा नक्की फायदा होईल. आता तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन बंद होत आहे मित्रांनो. त्याचं कारण सांगतो, सेव्हिंग अकाउंटला आठ टक्के इंटरेस्ट रेट कुणी पण देत नाही. पोस्टाची बचत बघा, बँकेची बघा, पतपेढ्याची जे पतसंस्था असतात, बँकेतलं सेव्हिंग अकाउंट, तिथे दोन ते तीन टक्के व्याज मिळतं, आपण आठ टक्के देतो. आणि बचत खात्यावर कुठली बँक आपल्याला लोन देत नाही, आपण लोन देतो आणि इंटरेस्ट रेट कमी असतो आणि ई एम आय पण नसतो त्या लोनला. मित्रांनो, आपल्या जीवनात जर चांगले दिवस आणायचे असेल तर एल I C of इंडियाची पॉलिसी घ्यायलाच पाहिजे आणि जास्तीत जास्त घ्यायला पाहिजे. बरेच लोक एखादी पॉलिसी करतात आणि म्हणतात ते संपल्यानंतर करू. मित्रांनो, असं नसतं. पॉलिसी घेण्यासाठी तुमची हेल्थ चांगली पाहिजे, तुमचं वय कमी त्या प्लॅनच्या हिशोबात असलं पाहिजे आणि नंतर पैसे. दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाहीत. आणि आपण काय करतो, आपल्या हातानं आपलं वाटोळं करतो. सांगणाऱ्याचं ऐकत नाही आपण. चांगल्या गोष्टी जर नाही ऐकल्या तर वाईट गोष्टी घडत असतात मित्रांनो. जसं एखाद्या विद्यार्थ्याने अभ्यास नाही केला तर नापास नक्की होतो. शेतकऱ्याने पेरणी नाही केली तर गवत उगवतं. धरणाची दारं नाही अडवली तर पाणी प्यायला मिळणार नाही. निसर्ग भरभरून देतो, परंतु आपल्याला ते टिकवता आलं पाहिजे मित्रांनो. आपल्याला मानवी जीवन मिळालेलं आहे, त्याचं सार्थक करायचं असेल चांगले विचार आणि चांगलं कर्म करा मित्रांनो. आपलाच फायदा होतो. आपण त्याची खिल्ली उडवतो. बरेच लोक चांगल्या गोष्टीची खिल्ली उडवतात मित्रांनो. आपल्या आयुष्याची खिल्ली उडते. काही लोक ठर मस्करी करतात चांगल्या गोष्टीचं. मित्रांनो, आपल्या जीवनाची मस्करी होते. आपण सिरियसपणे चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि जीवनामध्ये स्वतःच्या पण प्रकाश आणला पाहिजे आणि दुसऱ्याला पण प्रकाश दिला पाहिजे. मित्रांनो, L I C of India हे भारत सरकारची संस्था आहे. गेली पंचवीस वर्ष झालं मी काम करतोय मित्रांनो. ही संस्था कोणाचा एक रुपया बुडवत नाही मित्रांनो. आणि आपण दहा हजार जर भरले तर तीस लाख रुपये लिहून देतो, असं कुठेही घडत नाही. तुम्ही बघा, दोन किलोमीटरचं उदाहरण आहे. पिंपरी ते काळेवाडी फाटा, रुपी बँक बंद झाली, सेवा विकास कोऑपरेटिव्ह बँक बंद झाली, ज्योतिबा सहकारी बँक बंद झाली, पंजाब महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक बंद झाली, श्रीनिवास पतपेढी बंद झाली. दोन किलोमीटरचं उदाहरण. पूर्ण पुणे शहर, महाराष्ट्र आणि भारतभर आणि जगभर कितीतरी बँका बंद पडतात मित्रांनो. पहा हे उदाहरणं. मल्टी मार्केटिंग कंपन्या तर वेगवेगळे नाव बदलू बदलू आणि लोकांना लुटून जातात. केवळ आणि केवळ आपले विचारश्रेणी शुद्ध पाहिजे.
आपण दुसऱ्याला दोष देण्याच्या अगोदर आपण काय चुकतो हे नेहमी बघितलं पाहिजे आणि हेच आज बघण्याची तयारी राहील नाही मित्रांनो. कलियुग ह्यालाच म्हणतात. कलियुगामध्ये चांगलं पटत नाही आणि चांगलं केलं जात नाही, म्हणून माणसं दुःखी आहेत आणि प्रॉब्लेममध्ये आहेत. प्रॉब्लेम आपल्या हाताने निर्माण होतो आणि कुणी तर सांगणारा पाहिजे आणि योग्य वेळी त्याची पावलं पण उचलली पाहिजेत. फार वेळ निघून गेल्यानंतर आयुष्यातला आपला वेळ संपल्यावर सगळं समजून काही उपयोग होत नाही. आजसुद्धा व्यसनानं किती तर लोकं मोठमोठ्या आजारानं मृत्युमुखी पडलेत, पडतायत. पहा, शेवटच्या स्टेजला करून उपयोग आहे का? क्षणिक सुखाच्या पाठीमागं लागून गोवा गुटखा खाऊन दारू पिऊन मित्रांनो सगळ्या समाजामध्ये आपली किंमत कमी होते, पैसे वेस्ट होतात. आपण थोडा चांगला विचार केला पाहिजे आणि चांगला विचार नेहमी आपण दुसऱ्याला पण सांगितला पाहिजे, ऐकू किंवा न ऐकू. सत्यात ताकद असते मित्रांनो. सत्य टिकवायला आपल्याला सवय लावून घेतली पाहिजे. L I C of इंडियाचा हा आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन बंद होत आहे. लवकरात लवकर घ्या. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मित्रांनो, मला परमेश्वर हे जे विचार देतात, मला परमेश्वर जे विचार देत येतात माझ्या मनात ते तुम्हाला सांगत असतो. मी काही लिहून आणत नाही स्क्रिप्ट, कारण चांगले विचार हे पुढे नेहमी आपण पुढे प्रसारित केले पाहिजेत. म्हणजे देव परत आपल्याला चांगले विचार देतो आणि ह्याच्यात कल्याण आहे मित्रांनो सगळ्यांचं. कधी पण आपलं ज्ञान कमी होत नाही, आपण दिल्यानं ज्ञान वाढतं आणि आपण सतत दिलं पाहिजे. काही जणांचा फायदा झाला तर आपल्याला आशीर्वाद मिळतात मित्रांनो. चांगल्या गोष्टी नेहमी केल्या पाहिजेत. L I C of इंडियाची पॉलिसी आहे, लवकरात लवकर घ्या. अधिक माहितीसाठी मला भेटा, मला फोन करा आणि हा प्लॅन घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. Okay, thank you.